बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्ती स्थापनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ठाणे शहरात विशेष लाडू वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. ठाणे महानगरपालिका भवनाजवळ झालेल्या या सोहळ्याचं उद्घाटन कारसेवक आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या पवित्र प्रसंगी ठाणेकर भाविकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. भाविकांनी लाडू वाटपाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचं आयोजन ठाणे शहरातील भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष महेश कदम यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमादरम्यान श्रीराम मंदिर उभारणीतील योगदानाची आठवण करून दिली गेली आणि प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादानं समाजात एकता, सद्भावना आणि धर्मभाव कायम राहावा असा संदेश देण्यात आला. भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे सोहळ्याला मंगलमय रंग भरला. उपस्थितांनी लाडू वाटपाचा आनंद घेत प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमानं ठाणे शहरात भक्तिभावाची अनोखी अनुभूती निर्माण केली.
वर्षी बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झालं आणि आज बरोबर ह्या गोष्टीला एक वर्ष पूर्ती झाली असल्यामुळे मी ठाणेकरांना कारसेवक आमदार, जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या शुभ हस्ते लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलं होतं. आणि मी ठाणेकरांना मागच्या वर्षी एक आवाहन केलं होतं की विनंती केली होती की पुन्हा एकदा या व्यासपीठावरती आदरणीय आमदार, जनसेवक आमदार केळकर साहेबांना हॅट्रिक संधी देण्यात यावी आणि स्थानिकांनी संधी आमचं ऐकलं त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करण्यासाठी आज मी हा कार्यक्रम आयोजित केलेला.